तेव्हा स्टार प्रवाहावरच्या काही सिरियल्स होत्या वगैरे, तर अशा बऱ्याच सिरियल्समध्ये मग पा मॉबमध्ये जाऊन उभा राहायचो वगैरे, असं बरीच कामं केली आहेत. आणि तिथून मग गोष्टी शिकत गेलो आहे. पण एक नक्की आहे की पुन्हा एकदा बसलो होतो की बाबा तिच्याबरोबर नीट करायला पाहिजे अजून वगैरे. आणि एक ते सर होते, ते म्हणाले की नाही नाही, त्या मुलाचं तिच्याबरोबर घेऊ नको, त्याचं नकोच पाठवूया आपण चॅनलमध्ये ऑडिशन. सो मग सह्याद्री वाहिनीवरती सिरियल मिळाली एक स्वयंसिद्धा म्हणून, तिथे दोन एपिसोड केले. आकांक्षा गाडेसोबत मी काम केलं होतं.
तुला आठवलं असेल की मी आलेलो सह्याद्रीला सगळे बॅग वगैरे घेऊन.
एक्सपेरिमेंटल करायला तू कितपत इंटरेस्टेड आहेस, पैसे नाही मिळणार. मी म्हटलं हा ठीक आहे ठीक आहे चालेल सर, काय असेल सांगा मला. तर
सो तो काळ काय होता, जसं तू म्हणालास की अंगावर शहारे येतात आजही.
हो हो अगं नाही, ब कसं असतं की प्रत्येकाचं स्ट्रगल वेगळं असतं. सगळ्याच गोष्टी बॅकग्राऊंड कारण प्रत्येकाचा वेगळा असतो. प्रत्येकजण एक वेगळ्या फॅमिली बॅकग्राऊंडमधून आलेला असतो, वेगळ्या फिनान्शियल कंडिशन्समध्ये वाढलेला असतो किंवा तिथून आलेला असतो. सो ब <laughs> बऱ्याच गोष्टी होत्या. बेसिकली कुठून तो स्पार्क आला होता माझ्यात आणि मला असं वाटलं की ॲक्टिंग करावीशी, हे माझं मला माहीत नाही. ते अचानक गोष्टी घडत गेल्या आणि त्याप्रमाणे मी फक्त रोजच्या रोज उठायचो, स्ट्रगल करायचो आणि मग पुढे जायचो. रोज कुठली तरी नवीन ओळख व्हायची कोणासोबत तरी. मग ज्युनियर म्हणून काम करायचो. बऱ्याच सिरियल्स आहेत. तेव्हा बंध रेशमाचे नावाची सिरियल होती किंवा गुंतता हृदय हे नावाची सिरियल होती, त्याला मी पासिंग द्यायचो मागे. मग अजून बऱ्याच तेव्हा स्टार प्रवाहावरच्या काही सिरियल्स होत्या वगैरे, तर अशा बऱ्याच सिरियल्समध्ये मग पा मॉबमध्ये जाऊन उभा राहायचो वगैरे, असं बरीच कामं केली आहेत. आणि तिथून मग गोष्टी शिकत गेलो आहे. पण एक नक्की आहे की आत्ता मी बघतोय की बरेच ब बरं सिरियलला पण बरेच असे ब ज्युनियर आर्टिस्ट येत असतात, म्हणजे काही छोट्या मोठ्या कॅरेक्टरसाठी किंवा काय पासिंगसाठी वगैरे. तर मी त्यात कधी अडकून नाही राहिलो, त्या ग्रुपमध्ये कधी ब थांबून नाही राहिलो. कारण माझं एम सेट होतं नेहमी की काहीतरी मोठं करायचं आहे, मोठं बनायचं आहे. सो ब नेहमी काहीतरी शिकत गेलो त्यातून. कुठ कोणासोबत राहिलं पाहिजे, कोणाला जाऊन भेटलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी स्वतःच्याच स्वतः नोटीस करत होतो स्वतःबद्दल. आणि त्या मार्क करून ठेवायचो की नाही बाबा ही इथे नाही, इथे नाही, हे हे हा करेक्ट झोन नाही आहे आपल्याला, इथून कुठेतरी पुढे वेगळीकडे जायला पाहिजे. ह्या माणसांसोबत कदाचित आपल्याला अजून काहीतरी छान काम मिळू शकतं आहे किंवा यांच्यासोबत राहिलो तर आपल्याला अजून चार गोष्टी शिकायला मिळतील. सो तशा गोष्टी करत गेलो. लकीली अजित भगत सर भेटले. तेही असंच <laughs> मी एका ठिकाणी गेलो होतो आणि त्या सरांच्या मागे लागलो होतो. बरेच दिवस असं फोन करायला, मी सकाळी उठल्यापासून सगळ्यांना फोन करायचो की गुड मॉर्निंग सर, सॉरी तुम्हाला फोन केला वगैरे, असं तसं बोलू का, काही असेल तर सांगा वगैरे. तर त्यांनी मला असंच एकदा दादरला भेटायला बोलावलं आणि त्यांनी मला सांगितलं की ना कय्यूम काझी सर बसलेले असतील जिप्सीजवळ, त्यांना जाऊन भेट, ते कदाचित कुठलं तरी एक नाटक करतायत, तर मग बघ काही असेल तर. मग मी असंच तिथून दादरवरून तिथून चालत गेलो जिप्सीपर्यंत. तिथे तिथे कट्ट्यावर बसले होते कय्यूम काझी सर. मी म्हटलं की असं असं पाठवलं आहे मला त्यांनी.
अ, ते म्हणाले तुम्ही नाटक वगैरे करताय वगैरे असं तसं. ते म्हणाले नाही नाही मी नाही करत आहे, अ, पण एक्सपेरिमेंटल करायला तू कितपत इंटरेस्टेड आहेस, पैसे नाही मिळणार. मी म्हटलं हां ठीक आहे ठीक आहे चालेल सर, काय असेल सांगा मला. तर ते म्हणाले की इथेच ना आविष्कार, आविष्कार माहिती आहे का? मी म्हटलं हो सर आविष्कार माहिती आहे मला. तर आविष्कारमध्ये ना अजित भगत असतील, ते एक एक्सपेरिमेंटल नाटक करतात आविष्कारसाठी, तर जाऊन भेट, माझं नाव सांग त्यांना. तर मी म्हटलं सर आविष्कार माहिती आहे, आधी दादरला असायचं छबिलदासला वगैरे, आत्ता कुठे असतं काय असतं? ते म्हणाले माहीमला न्यू चौटाला हायस्कूल आहे, तिथे स्टेशनजवळच आहे, जा चालत इथून. मी म्हणाले इथून जरी सरळ गेलास तरी चालेल. मग मी तिथून जिप्सीवरून चालत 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 माहीमला गेलो होतो आणि शोधत शोधत तिथे पोचलो आणि तिथे अजित सर बसलेले होते चेअरवर बाहेरच. ते स्कूल आहे, त्याचं स्कूलमध्ये बाहेर, आणि असे एक सात आठ मुलं बसले होते. तर मी म्हटलं कय्यूम काझी सरांनी पाठवलं आहे सर, काय केलं आहेस? मी म्हटलं सर असं असं केलं आहे, माझी काम करण्याची इच्छा आहे. आणि मग ते म्हणाले सर बघ ये उद्यापासून रिहर्सलला यायचं, सात ते नऊ साडेनऊ वाजेपर्यंत मॅक्झिमम रिहर्सल होणार, त्याच्या पुढे होणार नाही, आणि संडेला वगैरे कदाचित ऑफ असेल, पण असं आपण उभं करायचं नाटक, दोन महिने आहेत आपल्याकडे. आणि मग रिहर्सल सुरू केल्या, तेव्हा काही कॅरेक्टर माहीत नव्हतं, रिडिंग सुरू होत्या फक्त वगैरे. आणि अचानक मग अजित भगत सरांनी महिन्याभराने मला सांगितलं की तू लीड करतोयस. तर मग हिंदी नाटक होतं ते, जयदेव हटंगडींनी केलं होतं वीस वर्षांपूर्वी, त्या म्हणजे तेव्हा वीस वर्षांपूर्वी दोन हजार तेरा साली. सो ते म्हणाले की तू लीड कर. मग तिथून तो खऱ्या अर्थाने छान प्रवासाला सुरुवात झाली माझ्या. तिथून मग अजित सरांच्या रेग्युलर भेटायचो, रेग्युलर चार पाच तास त्यांच्यासोबत असायचो. मग कसं कॅ कॅरेक्टरवर काम करतात, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, या बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. आणि मला असं वाटतंय की तो एक एक वेगळा टर्निंग पॉईंट ठरला माझ्यासाठी, की कसं मग कॅरेक्टरायझेशन काय, बऱ्याच वेगळ्या गोष्टी शिकलो. आणि मला असं वाटतं की मग डेस्टिनीमध्ये ते सगळं वेगवेगळ्या प्रकारे मी ऑटोमॅटिकली पोचायचो त्या त्या ठिकाणी. मग ते हळूहळू घडत गेलं. मग सह्याद्री वाहिनीवरती सिरियल मिळाली एक स्वयंसिद्धा म्हणून, तिथे दोन एपिसोड केले. आकांक्षा गाडेसोबत मी काम केलं होतं.
तेव्हा नक्कीच तुला आठवलं असेल की मी आलेलो सह्याद्रीला सगळे बॅग वगैरे घेऊन आणि सगळं.
एक्झॅक्टली. नाही नाही खूप गोष्टी होत्या. एका तर मी आता ब प्रोडक्शन हाऊसचं वगैरे हे नाव घेत नाही. तेव्हा माझा पहिला शो देवयानी मग दोन हजार चौदा साली तो सुरू झाला जुलैमध्ये एंडला. तर सो त्याच्या आधीच एक मार्च महिन्यामध्ये ना रुंजी, नंतर रुंजी नाव झालं, आधी त्याचं नाव वेगळं होतं. त्या सिरियलसाठी मी ऑडिशन देत होतो आणि ऑलमोस्ट बरेच राऊंड्स मी ब कवर केले होते आणि मी पुढे पुढे गेलो होतो. आणि तिथे गेल्यावर असं झालं की असे इन्सिडेंट घडतात, म्हणजे मी असं कोणाला ब्लेम करत नाही किंवा काही नाही आहे, पण असं होतं जनरली. सो मला असं वाटतं की तुमच्यासोबत असं झालं तर प्लीज खचून जाऊ नका. तर मी तिथे झालं, तो पास झाला वगैरे. तर तिथले एक सर त्या ॲक्टरचं ऑडिशन घेत होते आणि जवळजवळ तो फायनल होता वगैरे असं झालं. आणि दोन तीन मुली होत्या आणि त्या मुलींबरोबर माझेही सीन करायचे होते, त्याचेही सीन्स करायचे होते शूट. सो त्याचे व्यवस्थित सगळं चाललं होतं. मी दोन मुलींबरोबर केलं होतं वगैरे. सो त्यातली एक मुलगी ऑलमोस्ट फायनल होती, असं एक तिथलं वातावरण होतं जेव्हा कळत होतं सगळ्यांना की ती मुलगी फायनल असणार आहे वगैरे. सो मी जस्ट असं मागे स्क्रिप्ट घेऊन पुन्हा एकदा बसलो होतो की बाबा तिच्याबरोबर नीट करायला पाहिजे अजून वगैरे. आणि एक ते सर होते, ते म्हणाले की नाही नाही, त्या मुलाचं तिच्याबरोबर घेऊ नको, त्याचं नकोच पाठवूया आपण चॅनलमध्ये ऑडिशन. सो ती एक डिसअपॉइंटमेंट होती तेव्हा की यार इथे येऊन हे माझं पाठवणारच नाही आहेत ऑडिशन आता चॅनलपर्यंत. सो अशा बऱ्याच गोष्टी घडतात तुमच्या आयुष्यामध्ये, पण त्याच तुम्हाला पुढे जाण्याची ताकद देतात असं मला वाटतंय. सो मला असं वाटतं की कुठेही खचून जाऊ नका.